जानते हो भाई आपल्या माननीय पंतप्रधानांच्या कल्पनेतून उपक्रम सप्टेंबर महिन्यामध्ये उपक्रम साजरा केला जातो दरवर्षी वेगळी वेगळी कोणतीतरी एक थीम दिलेली असते आणि त्या थीम अंतर्गत संपूर्ण महिनाभर त्याचे उपक्रमाने ते राबवायचे असतात या उपक्रमामध्ये या वर्षी जी थीम आहे त्या थीम मध्ये सहा पटक दिलेले असतात E é uma